नमस्कार, K,B मराठी न्यूज मध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आलेलो आहे वैजापूर तालुक्यातील अ, टुणकी येथे. तर आपण जाणून घेणार बाबा का हिंदवी जनक्रांती का बा स- आतापर्यंत गोरगरिबांसाठी का मराठा आरक्षण असेल का बा अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न असेल का कोणाचे बँकेचे असतील, या संदर्भामध्ये का बा अजय पाटील साळुंके का बा यांनी जो आवाज उठवला होता, तर या संदर्भात त्यांना सुद्धा त्यांचा आवाज स- का बा त्यांनी क कर्जमाफी असेल का बा शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी का त्यांचा जो आवाज दाबला होता, तर या संदर्भात त्यांना त्यांच्यावर वेळ आली का उपोषणवर बसायची, तर या संदर्भात त्यांच्यावर काय प्रसंग आला या संदर्भात आपण जाणून घेऊया. आपला परिचय.
मी अजय पाटील. या ठिकाणी अ, अतिवृष्टी झाल्यामुळे महासंबंध महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याचे पूर्ण हाताशी आलेला, तोंडी आलेला घास या ठिकाणी वाया गेलेला आहे. तसेच आजपर्यंत या ठिकाणी आपल्याला हमी भाव न दिल्यामुळे आणि शेतीला पाणी न दिल्यामुळे या ठिकाणी म्हणजे आपला उत्पादन खर्च देखील या ठिकाणी निघालेला नाही. म्हणजे जगण्यापुरतं या ठिकाणी उत्पन्न या ठिकाणी येत होतं आणि ते सुद्धा गेलेलं आहे. त्याच्यामुळे आता शेतकऱ्याला कर्जमाफीची या ठिकाणी अत्यंत गरजे गरज आहे. म्हणून या ठिकाणी चालू बाकीदार व थकीत बाकीदार या सर्वांची सरसकट या ठिकाणी कर्जमाफी केली पाहिजे. आणि तसेच या ठिकाणी जे आता रस्ते, पुलं या ठिकाणी पूर्ण वाहून गेलेले, त्यांच्यावरती या ठिकाणी तात्काळ त्यांची उंची वाढवले पाहिजे पुलांच्या, जिथे रस्ते खराब झाले ते बनवले पाहिजे. तसेच या ठिकाणी पीक विमा आहे हा सरसकट या ठिकाणी आता शेतकऱ्याला दिला पाहिजे. आणि जे तीन स्टिकर आहे पीक विम्याचे ते सुद्धा या ठिकाणी पूर्वीचा जसं होतं ते लागू केलं पाहिजे. या विविध प्रश्नासाठी आज या ठिकाणी हे मशानभूमीमध्ये टुणके ते आमरण उपोषण चालू आहे.
पाटील, तुम्हाला बा का, का कुठं रस्ते केला असेल, शेतामध्ये असेल, बा तुम्ही मशानभूमी इथं अ, जागा का निवडली?
कारण आता परिस्थिती अशी झालेली आहे की शेतकरी सरकार चाललं चंद्रावर आणि शेतकरी हा चालला मशानवाट्याकडं, अशी प मशानभूमीकडं मशानवाट्याकडं अशी परिस्थिती झालेली आहे. त्याच्यामुळे सरकारच्या निदर्शनास आलं पाहिजे की शेतकरी आता मशान मशानापर्यंत पोहोचलेला आहे. आता तो मशान वाट्या पर्यंत जाण्याची तुम्ही वाट पाहणार का? आणि हा संदेश देण्यासाठी या ठिकाणी मशानभूमीमध्ये हे आंदोलन या ठिकाणी हे उपोषण चालू केलेलं आहे.
अ, नाही पाटील, तुम्ही आतापर्यंत बा का गोरगरिबांसाठी का बा मराठा आरक्षणासाठी स्वतःच्या जीवाची होळी करून का बा एवढं शेतकऱ्यांच्या पदरामध्ये का मराठा आरक्षणासाठी का मुंबईला गेले असतील, पुन्हा त्याच्यानंतर शिवबांगल्यावरती जे आंदोलन केले असेल, स्वतःची गाडी पेटवली असेल, तर बा तुम्ही एवढे प्रयत्न केले शेतकऱ्या, तुम्ही एवढं अ, शेतकऱ्याच्या स- पदरामध्ये एवढं वेश टाकलं, तर या संदर्भात बा आता एवढं छोटंसं काम आहे का बा कर्जमाफीसाठी बा तुम्हाला ए- एवढा त्याग का करावा लागला?
कारण सरकारची नियत, सरकारला या ठिकाणी स्वतःचे शोक भागण्यासाठी आतापर्यंतच्या सरकारला वेळ आहे, परंतु शेतकऱ्याची कर्जमाफी करण्यासाठी हे सरकार निष्क्रिय आहे. त्याच्यामुळे त्यांनी सकारात्मक आणि निवडणुकीच्या वेळेस वेळेस त्यांनी या ठिकाणी शेतकऱ्याला आश्वासन दिलं होतं का सरसकट कर्जमाफी कर्जमाफी आम्ही करणार, म्हणून फडणवीस साहेबांनी या ठिकाणी आणि त्यांचे उप दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी हा निर्णय घेऊन शेतकऱ्याची कर्जमाफी करत नाही आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं ही उपोषणाची या ठिकाणी वेळ ही सरकारनं आणलेली आहे.
आता आपण दुसऱ्या मुद्द्याकडे जाणार आहोत का बा आ- का जे अजय पाटील साळुंके का बा शे- शेतकऱ्यांसाठी का बा अनेक विविध प्रश्नासाठी लढत राहत्या, तर या संदर्भामध्ये बा अजय पाटील माझा दुसरा मुद्दा असा म्हणायचा आहे का बा तुम्ही का बा कवा बसले आणि क- स- येईल उपोषणाला कितवा दिवस आहे?
आज पहिलाच दिवस आहे आणि सकाळी नऊ वाजेपासून या ठिकाणी आमरण उपोषण चालू झालेले.
तर आपल्यासोबत लोणी गावचे स- प्रसिद्ध असलेले स- सचिन तांबे यांची काय प्रतिक्रिया बा, त्यांनी आज अ, अजय पाटील साळुंके यांच्या आमरण उपोषणाला जी भेट दिली, तर या संदर्भात त्यांची काय प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
नक्कीच अजय पाटील साळुंके यांनी जे अ, आमरण उपोषण चालू केलेलं आहे, याचा आम म्हणजे याचा या उपोषणाला आमचा पूर्ण परिपूर्ण पाठिंबा आहे. त्यांच्या सर्व मागण्या मान्य हो आणि अ, सरकारतर्फे लवकरात लवकर सर्व मदत दिवाळीच्या अगोदर अ, शेतकऱ्यांना मिळावी, कारण की जेणेकरून शेतकऱ्याची दिवाळी गोड झाली पाहिजे, एवढीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
हा, तुम्ही शिदा म्हणले, आ- आपण बघू शकता अजय पाटील एक प्रश्न माझा आठवला का बा जे अ, अ, सरकारने जे शिदा बंद केला का बा गणपतीचा विषय असेल का बा काही दिवाळीचा शिदा असेल, हे सरकारने बंद केला, या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
त्यांनी या ठिकाणी जो दिवाळीचा शिधा या ठिकाणी बंद केलेला आहे, त्यांनी जर एक महिन्याचे त्यांचे पगार बंद केले असते आणि हजार शिधा वाटला तरी चालला असता, परंतु सरकारचे धोरणच असे की स्वतःसाठी लालबहादूर शास्त्रीचं उदाहरण जर दिलं, लालबहादूर शास्त्री यांनी स्वतःचा पगार कमी करावा असं या ठिकाणी त्यावेळेस राष्ट्र काँग्रेसच्या राष्ट्राध्यक्षांना या ठिकाणी पत्र लिहिलं होतं, परंतु यांचे पगार वाढावा म्हणून या ठिकाणी आम्हाला बंगले मिळावे मुंबईला आमदार खासदारांचे पत्र असतात, म्हणून या ठिकाणी असं वाटतं की यांनी स्वतःसाठी या ठिकाणी आत्ताचे राज्यकर्ते जास्त जागायला लागले. त्यांनी पूर्वी क्रांतिकारकाचा पूर्वीचे जे क्रांतिकारक होते, जे राज्यकर्ते होते, त्यांचा आदर्श घेऊन या ठिकाणी स्वतः उन्हात राहून इतरांना सावली देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. स्वतः या ठिकाणी दिव्याप्रमाणे जळून दुसरा प्रकाश देण्याचं काम केलेलं आहे. ते यांनी थोडंफार तरी या ठिकाणी करावं, म्हणजे हे दिवाळीचे शिदे हे या ठिकाणी बंद करण्याचं काम पडणार नाही.
आता
स्मशानभूमी येथे अजय पाटील साळुंके या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे तालुक्यात आणि शेतकरी इतका अडचणीत आलेला आहे, कारण शेतकऱ्याचं ज जे होतं नव्हतं ते जमीन टाकून मोकळे झालेलं आहे आणि त्यानंतर जे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे या पावसामुळे का गणथडी असेल, डोंगरथडी असेल, कुठलाही भाग असा असा राहिलेला नाही का तिथं पिकं उभे असतील. सगळे पिका सगळे पीक प- पाण्यात असं सडून गेलेलं आहे पीक. आणि अशा प्रश्नावर आज अजय पाटील हे इथं स्मशानभूमीत उपोषणा आमरण उपोषणासाठी बसलेले आणि मी महाराष्ट्र नवनिर्माण से सेनेतर्फे त्यांना पाठिंबा देण्यासाठी इथं उपस्थित झालेलो आहे.
तर अ, आपण बघू शकता की का बा आपल्यासोबत अ, खंडाळा गावचे प्रसिद्ध असलेले का बा अ, बाळासाहेब जनराव यांची काय प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
आज जी सत्तावीस अठ्ठावीस सप्टेंबर रोजी जी महाराष्ट्रामध्ये पावसानं जी धुमाकूळ घातली होती आणि या पावसामुळे महाराष्ट्रातल्या महाराष्ट्र राज्यातला शेतकरी हा खूप याच्यामध्ये त्या ठिकाणी आलेला आहे. कारण प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या वेळेस आम्ही जी मागल्या हप्त्यामध्ये खूप जणांचे त्या ठिकाणी पाहणी केल्या, पाहणी केल्याच्या नंतर त्या ठिकाणी इतकी परिस्थिती बेकार शेतकऱ्याची झालेली आहे. कारण शेतकऱ्यांचं नियोजन एक बारा महिन्याचं असतं, कोणाच्या घरात कुटुंबात लग्न असतं, कोणाच्या घरात कोणते कोणतं असं एक नियोजन असतं. परंतु ह्या ज्या सत्तावीस अठ्ठावीस तारखेच्या ज्या पावसानं जे हे धुमाकूळ घातला तर खूप मोठं संकट त्या ठिकाणी शेतकऱ्यावर आलं आणि त्या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याला सरसकट म्हणजे कर्जमाफी करावा आणि व वल्ला दुष्काळ जाहीर करावा. या ठिकाणी आंदोलन किंवा काही असेल की आम्हाला नाही वाटत की मी मी बी हप्त्यापासून ह्या ठिकाणी एक बऱ्याच ठिकाणी भेटी देऊन मी बी एक आव्हान त्या ठिकाणी केलं होतं की या महाराष्ट्रातल्या आमदार खासदार माजी आमदार यांचे जर एक वर्षाचे पगारच जर कटअप केले तर संपूर्ण महाराष्ट्रातला शेतकरी हा खूप सुखी होईल. आणि ती वा शब्द म्हणजे ती वाचा फोडणारं कोणतरी आज या ठिकाणी टुनकीमध्ये इडला संघर्ष योद्धा अजय भाऊ साळुंके यांनी जे उपोषण पुकारलं, इतका मोठा एक वाटला की या तालुक्यात कोणी वाली राहिलं की नाही, कोणी का महाराष्ट्रात कोणी वाली राहिलं की नाही, ही शब्द या ठिकाणी म्हणजे कोणातरी सरकारच्या लक्षात आणून देण्यासाठी. आणि या ठिकाणी अजय भाऊंना जो विषय घेतला आहे की ह्यो खरोखर एक शेतकऱ्याचा आणि लोकांचा योग जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आणि सरकारनं अजूनही बी आम्ही जे सांगतोय की वल्ला दुष्काळ त्या ठिकाणी जाहीर केलाच पाहिजे. अनेक त्यांच्या मागण्या आहेत, त्या मागण्या त्या मागण्यापेक्षा मला तरी वाटतं जो विषय त्यांनी जो गंभीर्यानं घेतलेला आहे व वल्ला दुष्काळ यो सरकारनं लवकरात लवकर आता मसमभूमीमध्ये मी तर पहिल्यांदा मी माझ्या वीस वर्षाच्या याच्यात मी सामाजिक काम करीत असेल राजकीय मसमभूमीतलं उपोषण पाहिलं नाही मी कधी. आता आता काय करायचंय म्हणून अजय भोना जो घेतलाय मसमभूमीतलं की सरकारनं याची दखल लवकरात लवकर घ्यावी आणि वल्ला दुष्काळ जाहीर करावा, कर्जमाफी कर्जमाफी करावी. म्हणून आम्ही अजय भाऊ साळुंके यांच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन चालू आहे आज या टुणकी या ठिकाणी भेट देण्यासाठी आलो. मी माझ्या संभाजीनगर जिल्हा धनगर समाज संघर्ष समितीच्या वतीने त्यांना जाहीर पाठिंबा देतो आणि जी जिथं जिथं गरज पडन तिथं संपूर्ण ताकदीनिशी आम्ही अजय पाटील साळुंके यांच्या पाठीमागे आहेत. आता पहिलाच दिवस आहे, सरकारनं पहिला दिवस आहे म्हणून याला याला सोपा नका धरू, कारण या विषय जर गंभीर्यानं झाला तर या सरकारला पुलती बळी म्हणजे या महाराष्ट्रात हे खूप महागात पडन, म्हणून हे लवकरात लवकर काळजी घ्यावा एवढीच विनंती या निमित्ताने करतो. आणि अजय पाटलांना संपूर्ण आमच्या जिल्ह्यातर्फे आम्ही जाहीर पाठिंबा देतो आणि थांबतो.
आणि आपल्यासोबत अ, अनिल भोसले यांची काय प्रतिक्रिया आहे बा? त्यांनी आज हे उपोषण स्थळी भेट दिली.
नमस्कार, मी अनिल भोसले, उपसरपंच सफियाबादवाडी. आमचे मित्र संघर्ष योद्धा अजय पाटील यांनी या ठिकाणी आपल्याला संपूर्ण माहिती की या माणसांनी त्यांच्या जीवनामध्ये अतिशय संघर्ष केलेला आहे. मग कधी न डगमगता, कोणाची तडजोड न करता या ठिकाणी कायमस्वरूपी आजसुद्धा ते दहा वीस मुद्दे घेऊन शेतकऱ्याच्या बाजूने या ठिकाणी मशानभूमीमध्ये अन्नत्याग उपोषणाला बसले. आणि ते बसत असताना सकाळी त्यांचा व्हिडिओ पाहिला आम्ही का पूर्ण गाव त्यांच्याबरोबर या ठिकाणी परिसरातून आलेले सर्व शेतकरी होते. पण थोडे दोन दिवसापासून वापसा झाल्यामुळे जरी आपल्याला वाटलं, पण एक मंगेश साबळेंनी त्या ठिकाणी त्या परिसरात दाखवून दिलं. त्याच पद्धतीनं त्यांच्या अगोदरचं यांचं मंगेश साबळे भैया तरी एक दोन चार वर्षापासून, पण या माणसाचं एक दहा पंधरा वर्षापासून संघर्ष आहे की या माणसानं नक्कीच या प्रश्नाला वाचा फोडल्याशिवाय राहणार नाही. आज बरेच मुद्दे काहीतरी सरकारनं थोडेफार मान्य केले, पण हे जे मुद्दे तुम्ही मांडले नवीन का तीन महिने फायनान्स कंपनी असतील, बँका असतील, या लोकांनी कमीत कमी एक एक दोन दोन वर्ष शेतकऱ्याला अजिबात त्रास नाही दिला पाहिजे. मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की तीन महिने बँका त्रास देऊ नका, बँका आहे ना, पण तीन महिन्यामध्ये काय यायचंय शेतकऱ्याकडं? तीन महिने हा शेतकरी रब्बीचं पीक सुद्धा दुसरं गहू हरभरा पेरायला सुद्धा त्यांचं मेटाकुटीला आले. या ठिकाणी त्यांच्याकडे एक रुपये नाही. उद्या लहान लहान मुलाला अपेक्षा असते की वडिलांना आपल्याला कपडे घेतले पाहिजे का, आपल्याला भाच्या बहिणी येत्या बहिणी भाच्या या ठिकाणी हा सणच तो आहे, हिंदूचा सण आहे का. आता तुम्हाला सांगतो परिस्थिती सर्वांना जाणून आहे, तर याच्यामध्ये काय घ्यायचं का एक रुपयाचे सुद्धा कोणी फटाकडे वाजवणार नाही, फटाकडेच हे शेतकऱ्याचे उडवले. अशा परिस्थितीमध्ये आज आमच्या मित्रांना जो संघर्ष करून आजचा जो अन्नत्याग उपोषण घेतला, काल आमचा त्यांचा विषय झाला होता, आज आम्ही सकाळी येणार होतो, पण एक वर्ष श्राद्ध असल्यामुळे मी आलो नाही. अजय भैयांना मी माझ्या सफियाबादवाडी परिसराच्या वतीने, सिंह नांदे प्रतिष्ठानच्या वतीने माझा जाहीर पाठिंबा आहे असं या ठिकाणी सांगतो, थांबतो.
आता आपण जाणणार आहोत अंचलगावात प्रसिद्ध असलेले प्रभाकर कोकाटे यांची काय प्रतिक्रिया बा, त्यांनी आज जे अजय पाटील साळुंके यांच्या उपोषणाला जी भेट दिली, पहिला परिचय.
माझं नाव प्रभाकर कोकाटे, शालेय समिती अध्यक्ष. माझं असं मत आहे की आज ही शेतकऱ्यावर इतकी गंभीर परिस्थिती आलेली आहे की कुठल्याही पद्धतीत शेतकरी वाचू शकत नाही अशी समस्या झालेली आहे आणि आत्महत्या करण्याचं बी काही लोकांवर पाळी आलेली आहे. कारण शेतीविषयावर म्हटलं की पन्नास साठ सत्तर हजार रुपये लोक व्याजानं काढून बी भरण आणता आणि ते सगळं वाहून गेलं. शेतकऱ्याला काय पाच अन् दहा हजाराच्या मदतीनं त्याचं पोट भरणार नाही. कमीत कमी पन्नास ते साठ हजार रुपये अनुदान देण्यात यावा अशी माझी अजय पाटलाच्या आंदोलनाच्या भूमिकेतून इच्छा आहे आणि माझा पण अजय पाटलाला पाठिंबा आहे.
मी K,B मराठी न्यूज साठी संदीप गायके, टुनकी.